ओम नम शिवाय. रुद्रपाठातील अनुवाक 9 आपण सारांश रूपाने पाहूया की त्यामध्ये काय अर्थ आहे. ओसाड मार्गावर निवास करणाऱ्या रूपातील आणि राजमार्गावर निवास करणाऱ्या रूपातील रुद्राला नमस्कार असो. खडकाळ प्रदेशात राहणाऱ्यांच्या रूपातील आणि निवासयोग्य प्रदेशात राहणाऱ्या रूपातील रुद्राला नमस्कार असो. जटाधारी अशा आणि केसमुक्त अशा रुद्राला नमस्कार असो. गोठ्यात राहणाऱ्या पशुस्वरूप अशा आणि घरात राहणाऱ्या मनुष्यस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. मचान निवासी व्याघस्वरूप आणि गृहनिवासी व्यक्तिस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. विवर निवासी आणि गृहनिवासी अशा रुद्राला नमस्कार असो. खोल सरोवरात वास करणाऱ्या आणि दवबिंदूत वास करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. सूक्ष्म धुलीकणात स्थित असलेल्या आणि स्थूल धुलीकणात स्थित असलेल्या रुद्रगणांना नमस्कार असो. शुष्क ओसाड भूमिस्वरूप आणि हिरव्यागार भूमिस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. गवत नसलेल्या भूमिस्वरूप, गवताळ भूमिस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. पृथ्वी तत्वरूपी आणि तेज तत्वरूपी रुद्राला नमस्कार असो. पूर्ण स्वरूपात असणाऱ्या आणि पाचोळ्याच्या ढिगाच्या स्वरूपात असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. शस्त्र उगारून असलेल्या आणि प्रहार करण्यासाठी सज्ज असलेल्या रुद्राला नमस्कार असो. थोडे क्लेश देणाऱ्या आणि फार क्लेश देणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. भक्तांना वैभव देणाऱ्या आणि देवाचे हृदय स्वरूप असणाऱ्या रुद्रांना नमस्कार असो. क्षीणतेचा परिहार करणाऱ्या तुम्हा रुद्रांना नमस्कार असो. चांगले आणि वाईट याची निवड करणाऱ्या तुम्हा रुद्रांना नमस्कार असो. सर्व पापांचा परिहार करणाऱ्या रुद्रांना नमस्कार असो. भक्ताचा उत्कर्ष घडवून आणणाऱ्या आणि देवाचे हृदय स्वरूप असणाऱ्या तुम्हा रुद्रांना नमस्कार असो. म्हणजे बघा की हे जे रुद्र आहेत म्हणजे पहाड स्वरूप आहेत, गवत स्वरूप आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी खडकाळ भागात आहेत, असं हे त्याचं वर्णन रुद्रपाठामध्ये केलेलं आहे. तर आता यानंतर आपण पुढच्या भागामध्ये रुद्रपाठामध्ये काय म्हणतात ते बघूया. ओम नमः शिवाय.